आता मी नाही येऊ शकत. वैद्य सर, त्या बाजूला होणार.
बरं, आज एक मिनिट. नरेंद्र पाटील मला भेटायला आलेले आहेत. दरवेळेला काय होतं की कोणी हल्ली एकमेकाला चोरून भेटतात, हे उघड उघड भेटायला आलेले आहेत. विशेष म्हणजे आत्ता नरेंद्रजी भारतीय जनता पक्षात आहेत, त्याच्यामुळे आमच्या भेटीमागे काही अर्थाचा अनर्थ लावण्याची काही गरज नाही. त्यांच्याबद्दल जो काही निर्णय घ्यायचा आहे तो मी आणि भारतीय जनता पक्षाचे नेते मिळून येत्या रविवारी जो घ्यायचा तो निर्णय घेऊ. हा, फक्त ते भेटायला येत आहेत म्हटल्यानंतर असं नको की बाबा हे भेटले, बंद दाराआड चर्चा वगैरे वगैरे काय नाही. आमच्याकडे आहे ते सगळं खुल्लम खुल्लं आहे.
साताऱ्यासाठी चर्चा सुरू.
जे काय असेल ते रविवारी जाहीर होईल. पण नाही, शिवसेनेची यादी पण निवडणुकीच्या आधी जाहीर होईल.
शिवसेनेची यादी.
अपेक्षित आहे की निवडणुकीच्या आधीच जाहीर होणं.
हा, होणार ना, होणार.
साहेब, 2 दिवसात बोललेलात तुम्ही.
तुम्ही
होईल, निवडणुकीची यादी सुद्धा जाहीर होईल. पण पुन्हा एकदा सांगतो, नरेंद्रजी मला आत्ता भेटायला आलेले आहेत. मी आणि देवेंद्रजी दोघं मिळून रविवारी जो काही निर्णय करायचा तो निर्णय जाहीर करू. त्याच्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका.
संदर्भात काही वेगळा मुहूर्त वगैरे आहे का शिवसेनेच्या यादी संदर्भात?
यादी संदर्भात यादी कधी कधी?
यादी आज पण होईल.
आत्ताही?
आत्ताही होईल.
करा मग.
थांबा ना जरा.
काही 3-4 जागांसाठी चर्चा चालू
नाही, काय नाही. या व्यतिरिक्त मला आत्ता काही सांगायचं नाही. परवा कोल्हापूरला युतीच्या प्रचाराचा शुभारंभ आम्ही करतो आहोत आणि युती झालेली आहे हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एक दिलाने एकजुटीने महाराष्ट्रातल्या 48च्या 48 जागा युती जिंकेल याच्याबद्दल मला स्वतःला आत्मविश्वास आहे.
क्या बताना चाहेंगे नरेंद्र पाटिल?
नहीं, अभी कुछ नहीं बताएंगे, जो भी बताना है रविवार को बताना है.
उद्धव साहेब, एक प्रश्न होता. उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब, भाजपची यादी आलेली आहे आणि त्यात एनडीएला अडवाणी हे मार्गदर्शक मंडळात हवे आहेत की उमेदवार म्हणून हवे?
धन्यवाद.